कुडकुडती थंडी आणि गरमागरम मसालेदार चहा झालाच पाहिजे आणि त्यात जर गुळाचा चहा असेल तर मग गोष्टच वेगळी. आज आपण असाच गुळाचा चहा कसा बनवायचा तेही न फाटता, दूध न नासता बघणार आहोत. आजकाल गुळाचा चहा पिण्याकडे कल वाढलेला आहे, तसाच तो आरोग्याच्या दृष्टीने चांगला असतो. बहुतेकांना गुळाचा चहा बनवता येत नाही, त्यासाठी मी इथे काही सोप्या ट्रिक्स सांगितल्या आहेत. नमस्कार, माझ्या Manisha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण एक विलायची, एक मिरी, लवंग असे घेतलेले आहे. आल्याचा तुकडा घेते आहे मी. त्याला चांगलं थोडं जाडं मोठं कुटून घ्यायचं. इथे एक कप पाणी आणि एक कप दूध घ्यायचं आहे. दूध एका साईडला गरम करायला ठेवून द्यायचं आणि एका साईडला आपण पाणी आधी उकळून घेऊ. पाण्याला आधी उकळी आल्यानंतर त्यामध्ये चहापत्ती दोन चमचे, नंतर आपण जो कुटून ठेवलेला मसाला होता तो त्यात घालायचा आहे आणि त्याला एक दोन मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर त्यामध्ये जे आपण गरम केलेलं दूध होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे. गरम जर दूध टाकलं तर त्यामुळे तो गुळाचा चहा फाटत नाही. तसेच अजून काही काही ट्रिक्स आहेत, मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चांगली त्याला एक दोन उकळी येऊ द्यायची चहाला. इथे चहाला उकळी आलेली आहे. उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि बंद झाल्यावर चहा अशी खाली बसेल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गूळ टाकायचा आहे. आणि गूळ टाकल्यानंतर त्याला पळीने हलवायचं नाही. नंतर गॅस चालून गॅस चालू झाल्यानंतर त्याला हळूहळू पळीने हलवायचे.
आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे त्यामध्ये ना चिमूटभर थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे. त्याच्याने आपला गुळाचा चहा कितीही आपण उकळला तरी तो फाटत नाही. आणि सोडा टाकल्याने कुणाला चहा पिल्याने म्हणजे ॲसिडिटी किंवा गॅसचा प्रॉब्लेम होईल तर तो सोडा घातल्याने तो बिलकुल होणार नाही. तुम्ही सोडा घातल्यानंतर करून बघा, कितीही चहा उकडला तरी तो फाटत नाही. बघू शकता आपला चहा किती मस्त झालेला आहे. चहाला छान कलर देखील आलेला आहे. तर चला मग, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसणार केलं तर सबस्क्राईब करा. आणि चला नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा भेटू.